मित्रांनो, चला तर आज आपण एस आर पी एफ यांचं आलेलं एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं सूचना जे आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर मुंबई एस आर पी एफ गट क्रमांक आठ जे आहे तर त्यांचं आलेलं हे अपडेट आहे. सदरचे गुणपत्रक हे उमेदवार यांनी दिलेल्या मैदानी चाचणीच्या आधारे तयार करण्यात आले आहे. सदर मैदानी चाचणीचे दर्शवण्यात आलेले गुण बरोबर असल्याची उमेदवारांनी खात्री करायची आहे. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणपत्रिकानुसार उमेदवारांना स्वतःच्या गुणांसंबंधी काही आक्षेप अथवा अपील असल्यास त्यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई यांचे नियंत्रण कक्ष येथील संपर्क क्रमांक, दूरध्वनी क्रमांक किंवा फॅक्स क्रमांक अथवा ईमेल I डीवर तुम्हाला चोवीस तासाच्या आत त्यांचा नोंदवायचं आहे. तर त्यांच्या हरकती, आक्षेप असतील तर त्यांना नोंदवायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे. मुंबई एस आर पी एफ गट क्रमांक आठ जे आहे तर त्यांचं हे अपडेट आहे. तर उमेदवाराचे जे नाव आहे तर तर अशा प्रकारचे आहे. तर ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस्ट नंबर आहे, किती मीटर धावले ते आहे, त्याचे शं पाच किलोमीटरचे मार्क्स आहेत, शंभर मीटरचे मार्क्स आहेत, गोळाफेकचे मार्क्स आहेत, तर टोटल मार्क्स किती येतात, पास झालेत का फेल झालेत त्याच्या संदर्भातलं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर एस आर पी एफ जे आहे गट क्रमांक आठ मुंबई यांचं हे अपडेट आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई यांचं अर्ज केला होता तर त्यांनी मैदानी चाचणी दिली असेल तर त्यांनी त्यांचे मार्क्स याच्यामध्ये चेक करायचे आहेत. हे संपूर्ण अपडेटेड मार्काचं पी डी एफ तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरनं किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता आणि तुम्हाला तुमचे मार्क्स त्याच्यावरनं मिळ मिळून जातील. तर हे संपूर्ण पी डी एफ जे आहे तर ते मी तिथं अपलोड केलेलं आहे, तिथून बघू शकता. तुमची याच्या व्यतिरिक्त कुठली अडचण असल्यास, कोई काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केला आहे तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करू शकता आणि चॅनलला पण सबस्क्राईब करू शकता. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे तर टेलिग्राम चॅनलवरनं तुम्ही रीड करू शकता. तर हे होतं एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई यांचा आलेला अपडेटचा माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला पण विसरू नका. हे संपूर्ण व्हिडिओ तिथून बघू शकता. धन्यवाद.